श्रद्धा आहे, भक्ती आहे, देवावर पूर्ण विश्वास आहे, पण जर विवेक नसेल तर हीच श्रद्धा माणसाला वाचवते की अडचणीत टाकते? हा प्रश्न आजचा नाही, हा प्रश्न साईबाबांच्या काळातही होता. याच प्रश्नाचे उत्तर आपण साईबाबांच्या अनमोल विचारांतून जाणून घेऊ. शिर्डीत एक भक्त होता. साईबाबांवर त्याची अपार श्रद्धा होती. तो रोज मशिदीत यायचा, हात जोडायचा आणि मनोमन म्हणायचा, बाबा तुम्ही आहात ना, मग मला कसलीच चिंता नाही. पण या श्रद्धेसोबत त्याने स्वतःचा विवेक हळूहळू बाजूला ठेवला होता. तो काम टाळायचा, जबाबदारी झटकायचा आणि प्रत्येक अडचणीसाठी फक्त एकच वाक्य म्हणायचा, बाबा करतील. एक दिवस त्याच्यावर मोठं संकट आलं. घरात अन्न नव्हतं, हातात काम नव्हतं आणि पदरी काहीच उरलं नव्हतं. तो धावत मशिदीत आला. त्याच्या डोळ्यांत पाणी दाटून आलं. तो हात जोडून बाबांसमोर उभा राहिला. बाबा, मला वाचवा, माझी खूपच हालाकीची अवस्था झाली आहे. साईबाबा शांत होते, नेहमीसारखेच. भक्त वाट पाहत राहिला, पण बाबा काहीच बोलले नाहीत. ना भस्म दिलं, ना आश्वासन, ना कोणतेही शब्द उच्चारले. भक्ताच्या मनात विचार आला, बाबा माझ्यावर रागावले का? तेवढ्यात साईबाबा शांतपणे म्हणाले, तू इतके दिवस काय केलंस? साईबाबांचा प्रश्न ऐकून भक्त गोंधळला. बाबा पुढे म्हणाले, मी तुला हात दिले होते, पाय दिले होते, बुद्धी दिली होती, पण तू ती वापरलीस का? भक्त निशब्द झाला. साईबाबा पुढे म्हणाले, श्रद्धा म्हणजे जबाबदारी टाळणं नाही. श्रद्धा म्हणजे प्रयत्न सोडणं नाही. मी मदत करतो, पण ज्याने स्वतः चालायचं सोडून दिलं त्याला उचलणं ही मदत नाही. लोक माझ्याकडे येतात मार्गदर्शनासाठी, माझ्या शिकवणीतून, आचरणातून सन्मार्ग शोधण्यासाठी. मी एखाद्या आईप्रमाणे भक्ताला सांभाळतो, पण संतती मोठी झाली की त्याचं जीवन त्यालाच जगावं लागतं. ज्या गोष्टी तुमच्या आवाक्याबाहेरच्या आहेत अशा वेळी मी मदत करतो. ज्या समस्या तुम्ही स्वतः निर्माण केल्या आहेत त्याचा सामना तुम्हाला स्वतःलाच करावा लागेल. हे साधारण गणित आहे. त्या क्षणी भक्ताला समजलं, आपण बाबांवर विश्वास ठेवला पण स्वतःवर ठेवला नाही. आपण भक्ती केली पण विचार केला नाही, विवेक बुद्धीचा वापर केला नाही. भक्तांनो, साईबाबा कधीच म्हणाले नाहीत, डोळे बंद करा. ते म्हणायचे, डोळे उघडे ठेवा आणि मन शुद्ध ठेवा. श्रद्धा जर विवेकाशिवाय असेल तर ती अंधश्रद्धा होते आणि अंधश्रद्धा देवाकडे नेत नाही, ती माणसाला अधोगतीला नेते. श्रद्धा आणि सबुरी हे दोन शब्द साईबाबांनी दिले, पण त्यांच्यामध्ये एक न बोललेला शब्द होता, विवेक. श्रद्धा असू द्या, पण त्या श्रद्धेत विवेकाचे विचारही असू द्या. विवेकाशिवाय श्रद्धेलाच अंधश्रद्धा म्हणतात. कारण भगवान श्रीकृष्णांनी देखील अर्जुनाला सांगितलं होतं, मी ईश्वर जरी असलो तरी तुझ्या जीवनात हस्तक्षेप करू शकत नाही. तुझ्या समस्या तुलाच सोडवायच्या आहे, मी फक्त तुझा मार्गदर्शक आहे. श्री साईबाबांच्या चरणी नम्र प्रणाम. ओम साईनाथाय नमः.